तर आपण पाहतोय हनी ट्रॅप प्रकरणामुळे शिंदेंचं सरकार आलं असल्याचं vijay wadettiwar यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी काँग्रेसचे Nana Patole फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण पाहतोय या ठिकाणी vijay wadettiwar थेट म्हणतायत की हनी ट्रॅपमुळे सरकार आलं, मात्र ना हनी ना ट्रॅप अशा प्रकारचं विधान फडणवीसही करताय. आपण किती सहमत आहात या विधानाला?
आज आपण एक स्टेटमेंट अजून चाललेलं आहे सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचं. तिने सांगितलं की देवेंद्र फडणवीस सबसेल खोटं बोललेत विधानसभेमध्ये, कारण की ते काही पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे ज्याला माननीय हायकोर्टाने सांगितलं की हा चुकीचा रिपोर्ट इथं दिलेला आहे आणि त्यांना त्यांचा खून झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशीचा, असं माननीय हायकोर्टाने सांगून सुद्धा मुख्यमंत्री खोटे बोललेत आणि एक विधवा महिलेचं आणि तिचा पोरगा, तरुण पोरगा, कमवता पोरगा हातून गेला, तिच्या डोळ्यातला अश्रू सुद्धा आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला दिसत नसेल तर ही गंभीर बाब आहे.
हम्म
एक दुसरा महत्वाचा प्रश्न की हनी ट्रॅपच्या बाबतची भूमिका आम्ही जेव्हा विधानसभेत मांडली तर सरकार त्या त्याला थट्ट्यात आणि मस्करीमध्ये काल मुख्यमंत्र्यांच्या उत्तरात आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म
मी वारंवार सांगत आहे की मला कोणाचंही चरित्र हनन करायचं नाही. असंख्य अधिकारी, मंत्री या हनी ट्रॅपच्या याच्यामध्ये अडलेले आहेत, पण या निमित्तानं राज्याचे महत्वपूर्ण दस्तावेज असामाजिक तत्वांच्या हाती गेलेले आहेत आणि महाराष्ट्राला धोका निर्माण होऊ शकतो.
हम्म
ही भूमिका जेव्हा मी विधानसभेत मांडली तर मुख्यमंत्र्यांनी, मी तर विधानसभा अध्यक्षाला द्यायला निघालो होतो, त्यांनी म्हणाले की नाही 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 आम्हाला नको.
हम्म
तर त्याचा अर्थ कसा आहे की जेव्हा मी पेन ड्राईव्ह दाखवला विधानसभेत आणि मुख्यमंत्र्यांनी मला बोलावून घेतलं पाहिजे होतं आणि त्यांनी मला सांगायला पाहिजे होतं की बाबा काय काय दाखवा, काय आहे, तर त्यांच्याजवळ माहिती आहे, नाही आहे असं नाही आहे, हे काही लपलेलं नाही आहे.
हम्म
चर्चेचा विषय माध्यमातूनच ही गोष्टी पुढे आल्या, काही डायरेक्ट मी पेन ड्राईव्ह आणलेलं नाही, अनेक माध्यमात आलेल्या होत्या पहिली गोष्टी ह्या.
हम्म हम्म
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट.
आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की मला चिंता माझ्या राज्याची आहे, माझ्या राज्याच्या सुरक्षिततेची आहे आणि सरकारला त्याचं घेणं देणं नाही,
हम्म बरं सर, आपण जसं म्हणतायत की आपण पेनड्राईव्ह घेऊन गेलेला होतात आणि आपलं म्हणणं आहे मुख्यमंत्री खोटं बोलताय, मग आता ही बाब समोर आणण्यासाठी आपण हे पुरावे समोर आणणार आहात का जर गरज पडली तर?
तो करावाच लागेल. माझ्या राज्याला धोका निर्माण होत असेल तर करावाच लागेल. मला कोणाचं ब्लॅकमेलिंग करायचं नाहीये, पण माझ्या राज्याला धोका निर्माण झाला आणि मी गोष्ट विधानसभेमध्ये उपस्थित केली असताना सुद्धा राज्याचं सरकार गंभीर नव्हतं, राज्याचं मुख्यमंत्री थट्टामस्करी करत होते.
हम्म हम्म
ही इतिहासात नोंद होईल ना.
हम्म, हम्म. निश्चितच सर, धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली आणि आपली भूमिका मांडली त्यासाठी. तर आपण पाहतोय पुरावे द्यायचे झाले तर तिकीट लावावं लागेल आणि आत्ताच आपण Nana Patole यांच्यासोबतही बातचीत केलेली आहे. गरज पडेल तर हे पुरावे मी समोर आणणार असं Nana Patole यांनी म्हटलेलं आहे आणि मी विधानसभा अध्यक्षांसमोर सुद्धा हे पुरावे मांडत होतो, मात्र त्यांनी माझं ऐकून घेतलं नाही असं सुद्धा Nana Patole यांचं एकंदरीत म्हणणं आहे. तर बघा, हनी ट्रॅप प्रकरणामुळे शिंदेंचं सरकार आलं हा जो आरोप vijay wadettiwar यांनी केलेला आहे त्याला Nana Patole यांनी सुद्धा दुजोरा दिला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नाशिकचं हे हनी ट्रॅपचं गाजलेलं प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिलेलं होतं आणि आता आपण जर बघितलं तर थेट मुख्यमंत्री खोटं बोलतायत असं Nana Patole यांचं म्हणणं आहे.